RTE प्रवेश प्रक्रिया 2024-25 या संदर्भामध्ये वेगवेगळी बातम्या या आपल्याला ऐकायला येत आहेत. 16/5/2024 रोजी शासनाने काही सूचना काढलेल्या आहेत ना, कशा प्रकारच्या आहेत, यामध्ये नेमका काय बदल करण्यात आलेला आहे, तर बघा, यापूर्वी सन 2024-25 या वर्षाकरता RTE 25% प्रवेश प्रक्रियेसाठी बालकांच्या पालकांकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यात आले होते. तथापि माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही प्रक्रिया स्थगित करण्यात आलेली आहे. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी RTE अंतर्गत यापूर्वी ऑनलाईन अर्ज सादर केलेल्या बालकांच्या पालकांनी पुन्हा नव्याने ऑनलाईन अर्ज सादर करणं आवश्यक आहे. म्हणजेच याच्या अगोदर ज्या ज्या पालकांनी RTE ॲडमिशनकरिता फॉर्म भरलेले आहेत ते सर्व रद्द झालेले आहेत आणि याच्यानंतर पुढील प्रक्रियेसाठी पुन्हा एकदा नव्याने आपल्याला ऑनलाईन अर्ज सादर करणं आवश्यक आहे. यापूर्वी जे काही ऑनलाईन पद्धतीने केलेल्या अर्जाच्या सन 2024-25 या वर्षाच्या RTE 25% प्रवेश प्रक्रियेसाठी विचार केला जाणार नाही, याची कृपया सर्व पालकांनी नोंद घ्यावी. अशा प्रकारची अधिसूचना ही या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने काढलेली आहे. याचाच अर्थ आता सर्व पालकांना नवीन अर्ज भरणं आवश्यक आहे. तर ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याबाबत आपल्याला काही मार्गदर्शक सूचनाही या ठिकाणी केलेल्या आहेत. तर त्या सूचनेमध्ये बघा, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील कलम 12C(1) नुसार दुर्बल, वंचित, आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागास घटकातील बालकांना स्वयं अर्थसहाय्यित शाळा, विना अनुदानित शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा, विना अनुदानित आणि महानगरपालिकेच्या शाळा यामध्ये इयत्ता पहिली किंवा पूर्व प्राथमिक वर्ग या स्तरावर 25% प्रवेश प्रक्रियेकरता पालकांसाठी एक वेबसाईट दिलेली आहे. या वेबसाईटवरती, या स्थळावरती जाऊन आपल्याला जो आपला अर्ज आहे तो अर्ज भरायचा आहे. हा जो अर्ज आहे हा अर्ज कुणाकुणाला भरता येतो, तर एका आर्थिक वर्षामध्ये पालकाचे उत्पन्न जर 1 लाखापेक्षा कमी असेल तर अशा पालकांना आपल्या बालकांचा जो अर्ज आहे तो आर्थिक दुर्बल घटकामध्ये भरता येतो. 25% प्रवेश प्रक्रियेकरता विचारपूर्वक 10 शाळांची निवड ही आपल्याला या ठिकाणी करायची आहे. 10 शाळा निवडायच्या आहेत. त्यामध्ये पालकांनी अर्ज भरताना शाळेपासून ते घरापर्यंतचे हवाई अंतर हे गुगल मॅपने निश्चित करावयाचे असल्याने शाळा निवडताना अंतराची बाब लक्षात घेऊन पालकांनी बलूनद्वारे निवासस्थानाचे ठिकाण निश्चित करण्याकरता तो बलून जास्तीत जास्त 5 वेळाच निश्चित करता येईल याची नोंद घ्यावी. त्यामुळे पालकांचे निवासस्थानाचे लोकेशन अचूक नमूद करावे.
आता हा जो अर्ज आहे हा भरत असताना नेमका आपल्याला काय काय माहिती आवश्यक असणार आहे, तर बघा, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 अंतर्गत 25% प्रवेश प्रक्रियेकरिता आवश्यक कागदपत्र कोणकोणती आहेत त्याचा तपशील आपण या ठिकाणी खाली पाहणार आहोत. तर या ठिकाणी ज्या काही सूचनापत्र काढलेलं आहे त्या सूचनापत्रकानुसार निवासाचा पुरावा हा नेमका कोणता आहे, तर बघा, 25% प्रवेश प्रक्रियेकरता आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात त्या कार्यक्षेत्रात स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था असल्यास त्या निवासी पुराव्याकरिता रेशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, वीज देयके, टेलिफोन देयके, प्रॉपर्टी टॅक्स देयके, घरपट्टी, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट, राष्ट्रीयकृत बँकेचे पासपोर्ट यापैकी कोणताही एक पुरावा ग्राह्य धरला जाणार आहे. यानंतर 25% प्रवेश प्रक्रियेकरता आपण जर त्या कार्यक्षेत्रामध्ये ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात त्या कार्यक्षेत्रामध्ये स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था नसल्यास भाडेकरार ग्राह्य धरण्यात येईल. सदरचा भाडेकरार हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणी असणे अनिवार्य आहे. भाडेकरार हा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा व त्याचा कालावधी 11 महिन्याचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीचा असावा. जे पालक रहिवासी पुरावा म्हणून भाडेकराराची प्रत जोडतील त्यांच्या निवासाची पडताळणी करण्यात येणार आहे. ज्या ठिकाणी भाडेकरारनामा दिला असेल त्या ठिकाणी बालक पालक राहत नाही असे जर आढळून आल्यास पालकाविरुद्ध कायदेशीर कारवाई सुद्धा या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर त्यांचा जो काही प्रवेश फॉर्म भरलेला आहे तो प्रवेश मिळाला आहे त्या मिळालेला प्रवेश हा सुद्धा तो रद्द करण्यात येणार आहे. आता मुलांचा जो जन्मतारखेचा पुरावा आहे यामध्ये आपण नेमका कोणकोणता पुरावा घेणार आहे, तर बघा, ग्रामपंचायत आहे, मनपा आहे, नगरपालिका आहे यांचा दाखला असेल किंवा रुग्णालयातील ANS रजिस्टरमधील दाखला, अंगणवाडी बालवाडीतील रजिस्टरमधील दाखला, आईवडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे केलेले स्वयंनिवेदन हे जन्मतारखेचा पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. आता याचबरोबर सामाजिक वंचित जात संवर्गातील बालक असल्यास वडिलांचे किंवा बालकांचे सादर करावयाचे कागदपत्र कोणकोणते आहेत, तर तहसीलदार, उपजिल्हाधिकारी किंवा उपविभागीय महसूल अधिकारी यांनी निर्गमित केलेला पालकांचा जातीचा दाखला हा आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. बघा, या ठिकाणी पालकांचा असेल किंवा त्या बालकाचा असेल तोही दाखला या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार आहे. तर परराज्यातील जातीचा दाखला प्रवेश प्रक्रियेकरिता ग्राह्य धरला जाणार नाही. आर्थिकदृष्ट्या दुर्बल संवर्गातील प्रवेशाकरिता वार्षिक उत्पन्नाचा दाखला. आता RTE 25% अंतर्गत प्रवेशाकरिता विद्यार्थ्यांच्या पालकांचा आर्थिक वर्ष 2022-23 किंवा 2023-24 या वर्षाचा 1 लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेला तहसीलदारांचा दाखला उत्पन्नाच्या दाखल्याकरता पगाराचा दाखला, सॅलरी स्लिप, कंपनीचा किंवा मालकाचा दाखला हा या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार आहे. म्हणजे दिव्यांग मुलासाठी वैद्यकीय प्रमाणपत्राचा पुरावा, जिल्हा शल्य चिकित्सक, वैद्यकीय अधीक्षक, अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे 40%पेक्षा जास्त दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र हे त्या बालकांचे असणं आवश्यक आहे. पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरताना एकल पालक, विधवा, घटस्फोटित आई अथवा वडील यापैकी कोणताही एक पर्याय निवडला असेल तर संबंधित बालकाचे पालकत्व स्वीकारलेल्या व्यक्तीचे प्रवेशासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र ग्राह्य धरले जाणार आहेत. RTE 25% प्रवेश प्रक्रियेवेळी विद्यार्थी व पालक यांचे आधार कार्ड व आधार क्रमांक मिळण्याकरिता केलेल्या अर्जाची पावती घेणे अनिवार्य करण्यात येत आहे. परंतु काही कारणामुळे बालक व पालक यांचं जर आधार कार्ड सादर करणं शक्य झालं नाही तर अशा प्रकरणामध्ये बालकांचे आधार कार्ड सादर करण्याच्या अटीवर अधीन राहून बालकांना तात्पुरता प्रवेश या ठिकाणी तात्पुरता प्रवेश हा देण्यात येणार आहे. तात्पुरता प्रवेश दिल्याच्या दिनांकापासून 90 दिवसाच्या आत बालकाचे आधार कार्ड शाळेकडे सादर करणं बंधनकारक राहणार आहे. बालकाच्या आधार कार्डची विहित कालावधीत पूर्तता न केल्यास RTE 25% अंतर्गत दिलेला तात्पुरता प्रवेश जो आहे तो या ठिकाणी रद्द होणार आहे. आता काही अनाथ बालके आहेत. अनाथ बालकांसाठी आवश्यक कागदपत्र कोणकोणती आहेत? तर बघा, अनाथ बालकांच्या बाबतीमध्ये अनाथालयाची किंवा बालसुधारगृहाची कागदपत्रे ग्राह्य धरण्यात येतील. जर बालक अनाथालयात राहत नसेल तर जे पालक त्यांचा सांभाळ करतात त्यांचे हमीपत्र आवश्यक राहील. अनाथ बालकांच्या संदर्भात इतर कागदपत्र, उदाहरणार्थ वार्षिक उत्पन्नाचा दाखला विचारात घेतला जाणार नाही. आता HIV बाधित जर असेल तर यांच्यासाठी कोणकोणत्या प्रकारचे कागदपत्र आवश्यक आहेत? तर जिल्हा चिकित्सक, वैद्यकीय अधीक्षक, अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे प्रमाणपत्र हे अनिवार्य राहणार आहे. घटस्फोटित महिला पालक असल्यास आवश्यक कागदपत्र हे कोणकोणत्या प्रकारचे आहेत? तर बघा, या ठिकाणी न्यायालयानं जो घटस्फोटाचा निर्णय दिलेला आहे हा निर्णय या ठिकाणी लागेल. त्यानंतर घटस्फोटित महिलेचा किंवा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा हा या ठिकाणी लागणार आहे. बालक वंचित गटात असल्यास बालकाचे किंवा त्याच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल घटकातील असल्यास तर त्याच्या बालकाच्या आईच्या उत्पन्नाचा दाखला इत्यादी कागदपत्र हे त्या मुलाला, या बालकाला अनिवार्य राहतील.
आता न्यायप्रविष्ट असलेला घटस्फोट प्रकरणातील ज्या काही महिला आहेत तर यांच्या बालकांसाठी कोणकोणत्या प्रकारची कागदपत्र लागणार आहेत, तर प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचा पुरावा हा या ठिकाणी एक लागणार आहे. 2 नंबरचा जो कागद आहे तो म्हणजे घटस्फोट प्रकरण न्यायप्रविष्ट असलेल्या महिलेचा अथवा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा हा या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर बालक वंचित गटातील असेल तर बालकाचे किंवा त्याच्या आईवडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल घटक असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला इत्यादी कागदपत्र या ठिकाणी सादर करणं अनिवार्य राहील. विधवा महिला असल्यानंतर पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, विधवा महिलेचा किंवा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा, बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे व त्याच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल घटकातील असल्यास बालकाच्या आईच्या उत्पन्नाचा दाखला इत्यादी कागदपत्र हे मुलाच्या प्रवेशासाठी प्रविष्ट करणं हे गरजेचं असणार आहे. ऑनलाईन अर्ज सादर झाल्यानंतर व्यापक प्रसिद्धी देऊन ऑनलाईनची जी काही सोडत आहे ही सोडत काढण्याकरता दिनांक निश्चित केला जाईल आणि त्या तारखेस ऑनलाईन पद्धतीने सोडत काढण्यात येणार आहे. सोडत निघाल्यानंतर विद्यार्थ्याचे नाव व मोबाईल क्रमांक हे त्या ठिकाणी दिले जातील आणि विद्यार्थ्याच्या नावापुढे ज्या दिनांकास विद्यार्थ्याला प्रवेशासाठी बोलावले आहे त्या पालकांकडून मूळ कागदपत्रे व छायांकित प्रत पडताळणी समितीने प्राप्त करून घ्यायची आहे. कागदपत्राची प्राथमिक तपासणी करून योग्य असल्यास विद्यार्थ्याच्या नावापुढे ऑनलाईन नोंद करावी व तसेच पालकाकडील अलॉटमेंट लेटरवर तात्पुरता प्रवेश दिला असे नोंद करावे व ती नोंद करून पालकांना परत करावे. तसेच पालकाकडून सर्व प्रकारचे जे काही हमीपत्र आहेत ते हमीपत्र हे भरून घ्यायचे आहेत. काही पालक हे मूळ गावी किंवा अन्य जागी स्थलांतरित होण्याची शक्यता असते, त्यामुळे दिलेल्या तारखेस पालक जर आलेले नाहीत तर त्यांना पुन्हा 2 संधी देण्यात याव्यात. बालकांना प्रवेश घेण्याकरता पालकांनी पडताळणी समितीशी संपर्क साधायचा आहे. म्हणजेच बघा, एखाद्या वेळेला जर एखादा पालक हा त्या ठिकाणी उपलब्ध नसेल किंवा काही स्थलांतरित झाल्यामुळे त्याला त्या वेळेमध्ये हजर राहता आले नाही तर अशा वेळेला अशा पालकांना पुढे 2 संधी द्यायच्या आहेत आणि ते 2 संधी देऊन त्याचा प्रवेश जो आहे तो निश्चित करायचा आहे. तर कागदपत्रे तपासणी करण्याकरता राज्यातील सर्व गट शिक्षण अधिकारी, प्रशासन अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पडताळणी समिती गठीत करण्यात यावी. पडताळणी समितीची रचना ही कशा प्रकारची आहे तर या ठिकाणी पडताळणी समितीची रचना ही आपण दिलेली आहे. तर अशा प्रकारे हे जे हे जे नवीन सूचनाचे पत्रक आलेले आहे, तर याच्यावरून आपल्याला एवढं लक्षात घ्यायचं आहे की या अगोदरचे जे काही अर्ज भरलेले आहेत, तर ते सर्व अर्ज निकाली निघालेले आहेत आणि सर्व पालकांना हे अर्ज परत एकदा भरून घ्यायचे आहेत. आता एखाद्या विद्यार्थ्याचे जर नाव हे प्रतीक्षा यादीमध्ये असेल, तर याचा अर्थ त्याचा प्रवेश निश्चित होईलच असा नाही. तर पालकांनी केवळ SMSवर अवलंबून न राहता RTE पोर्टलवर वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे अवलोकन करावे व सदरील माहितीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.